सदैव विविध सामाजिक उपक्रम राबवणारे, नागरिकांच्या अडीअडचणींना धावून जाणारे बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळपासून बदलापूर व परिसरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर असलेला रक्ताचा तुटवडा लक्षात घेता तसेच वेळेवर रक्त उपलब्ध झाले नाही तर अनेकांना प्राण गमवावे लागते, त्यामुळेच रक्तदान ही काळाची गरज आहे हे लक्षात घेऊन माजी नगरसेवक Tukarammhatre यांच्या वतीने येथील अजय राजा हॉलमध्ये महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आपण दरवर्षी वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम उपक्रम करता. आजचा कार्यक्रम नेमका कसा?
वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सकाळी वडवली विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये बॉडी चेकअपचा कार्यक्रम लावलेला आहे. त्या ठिकाणी चष्मा आणि बॉडी चेकअप, ECG वगैरे सगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये कार्यक्रम तो सुरू आहे. त्यानंतर बदलापूर गावातील पोलिसांना तलावर टी पॉइंटवर बसण्यासाठी शेड नव्हती, तर त्या ठिकाणी एक पोलीस चौकी स्वखर्चाने आम्ही एक बांधून दिलेली आहे. आणि अजय राजा हॉलमध्ये इथे BloodCamp घेतलेला आहे. हा BloodCamp मध्ये ज्युपिटरची टीम पूर्ण सहकारी आणि हिंदुजाची टीम सुद्धा सहकारी आहे. साधारणतः आमचा 300 ते 400चा टार्गेट आहे आजचा. आणि जे Blood डोनेटर जे आहेत, ते डोनेट करणार आहेत, त्यांचा प्रत्येकाचा एक 25 लोकांचा ग्रुप बनवला आहे. त्या 25 लोकांच्या ग्रुपमध्ये एक सायकल आम्ही लकी ड्रॉ तर्फे त्यांना गिफ्ट देणार आहोत. आणि 4 वाजता तो ड्रॉ काढून त्या विजेत्याला आम्ही सायकल देणार आणि ते वाटप झाल्यानंतर हा कार्यक्रम संपेल.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.